नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. आज आपण कळंब शहरामध्ये आहोत. आज या कळंब शहरामध्ये लहुरत्न पुरस्कार अ, हा सोहळा संपन्न होणार आहे. आपल्यासोबत लहुजी शक्ती से सेनेचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत.
लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेना.
नेमकं काय आहे, नेमकं या पुरस्कार सोहळ्याचं अ, काय नियोजन आहे, कसं आयोजन केलेलं आहे? आपल्यासोबत लहुजी शक्ती सेनेचे कार्यकर्ते आहेत. अ, काय सांगाल, आज या ठिकाणी लहुरत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे?
जय लहुजी. आज दिनांक सतरा रोजी कळंब शहरामध्ये सुरमई मंगल कार्यालय येथे लहुरत्न पुरस्कार हा लहुजी शक्ती सेनाकृत आयोजित केलेला आहे. या कार्य कार्यक्रमाला आमचे संस्थापक अध्यक्ष व यांच्यासह अनेक दिग्गज कार्यकर्ते, नेते मंडळी आज कळंब शहरामध्ये दाखल होत आहे. आता थोड्याच वेळामध्ये कळंबच्या साठे चौकामध्ये विष्णुभाऊ कसबे साहेब, अमोलभाऊ चव्हाण साहेब, सागर कसबे यांचे प्रमुख उपस्थिती आगमन होणार आहे आणि त्यानिमित्ताने सर्व समाजाला नेतृत्व करण्यासाठी विष्णुभाऊ कसबे साहेब हे कळंब शहरामध्ये दाखल होत आहेत आणि मातंग समाजातील सर्व युवा पिढी व यांना आर टीची स्थापना करून दिली, लहुजी बाबाचे स्मारक याचे काम चालू झाले आणि अ ब क ड वर्गीकरण मातंग समाजाचे त्यांच्या वाट्याला मिळावं यासाठी अनेक आंदोलने विष्णुभाऊ कसबे साहेब यांनी हजारो मोर्चे काढून केलेला आहे. तरी त्याचाच एक भाग म्हणून आज कळंब येथे लहुरत्न पुरस्काराचे मोठ्या थाटात जोशात वितरण होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी इथे पूर्ण लाखोच्या संख्येने हजर राहणार आहे. या निमित्ताने आज साठे चौक येथे विष्णुभाऊ कसबे त्यांच्या सवेत गोखले सर नूतन आमदार हेही इथे येणार आहेत आणि भरपूर असा कळंबचा मातंग समाजातील युवक, महिला हा मोठ्या प्रवर्ग मोठ्या संख्येने हजर होणार आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
अ, नक्कीच खरोखर तुम्ही पाहता काही क्षणातच विष्णुभाऊ कसबे यांचं कळंब नगरीमध्ये आगमन होणार आहे.